बातमी रस्ते अपघाताची आहे. श्रीवर्धन म्‍हसळा मार्गावर धावत्या ट्रेलरला आग लागली आहे. जसवली गावाजवळच्या उतारावर ही घटना घडली आहे. या आगीमध्ये ट्रेलर जळून खाक झालाय. आगीची ही भयावह दृश्य आता टीव्हीत आपल्या समोर आहेत. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. गेल्या 15 दिवसात म्हसाळा तालुक्यात अशा प्रकारच्या दुर्घटनेची ही चौथी वेळ आहे. अजेश नाडकर आमचे सहकारी जोडलेत. अजेश, आवाज येतोय?
हो सर.
अपघाताच्या मुळे वाहतूक बाधित झाली आहे का?
सर, 15 दिवसात म्हसळा तालुक्यातली ही चौथी घटना आहे. याआधीही याच मार्गावर 3 कारने धावत्या पेट घेतला होता आणि आज जो आहे जसवली गावाजवळ एक ट्रेलरने उतरताना हा आग या ट्रेलरला लागली आणि या आगीमध्ये ट्रेलर जे आहे तो पूर्णपणे जळून खाक झाला. आग विझवण्यासाठी
जी अजेश, आपल्याला आत्ताची ताजी माहिती हवी आहे. आता तिथल्या परिस्थितीला आपण पाहून कळवू शकता का की वाहतूक बाधित झाली आहे की नाही?
काही काल या मार्गावरची वाहतूक जी आहे ते विस्कळीत झाली होती. मात्र श्रीवर्धन तालुक्यातली फायर ब्रिगेडच्या गाड्या आणि पोलिसांच्या मदतीने आग विझवण्यात यश आल्याच्या नंतर या ठिकाणची वाहतूक जी आहे ते आता सर सुरळीत झालेली आहे.
धन्यवाद, धन्यवाद अजेश.